नमस्कार. येत्या नऊ नोव्हेंबरला एक भव्य दिवस मैदान पार पडतंय, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान. आणि याच मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील टॉप नंदी, टॉप पायऱ्या सज्ज आहेत. हे मैदान असणार आहे आज एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. तर असेच काही टॉप पायऱ्या आपण पाहूया. या मैदानासाठी अ, बैलगाडी क्षेत्रातील अ, सप्तहिंद केसरी भारत म्हणून ज्याची ओळख आहे, सप्तहिंद केसरी भारत याच्या दावणीचा घरचा साज सज्ज आहे, रैना आणि जलवा. त्याचबरोबर बऱ्याच दिवसानंतर दुखापतीनंतर सावरून अ, आता पुन्हा एकदा मैदान गाजवायला सज्ज आहे सदाभाऊ रेठरे यांचा माहिब्या. माहिब्यासोबत आपल्याला टाग्या पाहताना दिसेल. त्यानंतर मोठ्या मैदानाचं मोठ्या असतात रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, रायफलसोबत आपल्याला मल्हार बावीस अकरा पाहताना दिसेल. त्यानंतर उर्मिलताई गायकवाड यांचा अर्जुन, अर्जुनसोबत आपल्याला पंढरशेठ फडके यांचा दादा सरकार यांचा सर्जा पाहताना दिसेल. त्यानंतर शकीरबाई पठाण यांचा सर्जा, सर्जासोबत आपल्याला बैजा पाहताना दिसेल. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध वडामंत्र ड्रायव्हर विठ्ठल बोधकर यांचा तेजा, तेजासोबत चित्तर घरचा साज पाहताना दिसेल. त्यानंतर द्वारलेचा हरण्या सातशे बावीस, हरण्यासोबत आपल्याला कार्तिक पाहताना दिसेल. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक, मथुरसोबत आपल्याला शाकीरभाई पठाण यांचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर सारजा, सारजासोबत आपल्याला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो घोटकरांचा सारजा, सारजासोबत आपल्याला कंदूरचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर कारोड स्पेस चिक्या, चिक्यासोबत आपल्याला बबलू चाचा यांचा राजा पाहताना दिसेल. त्यानंतर कॉकटेल, सुंदर उर्फ कॉकटेलसोबत त्यांचा घास घरचा साज छोटा कॉकटेल पाहताना दिसेल. तर मित्रांनो या सर्व सर्वांनाच मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.